हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तसं तर लाईव्हचा टायमिंग 1 वाजता आहे. 1 ते 2 ह्या वेळेमध्ये लाईव्ह स्ट्रीम मी घेत असते. पण होतं असं की 12 वाजता अबीर येतो ना, तर मग बोलूच देत नाही कधी कधी, खूपच हे करतो, त्रास देतो अक्षरशः. तर म्हटलं चला थोड्या वेळासाठी, म्हटलं अर्धा तास तरी त्याने यायच्या आधी थोडा वेळ बोलेन. जेवढे जण अवेलेबल असतील ते कनेक्ट होतील आणि जे अवेलेबल नसतील ते नंतर मग 1 वाजता तर कनेक्ट करेनच थोड्या वेळासाठी. पण शक्य असेल तर मग 11, 11:30ला सुद्धा अर्धा तासासाठी किंवा 15-20 मिनिटासाठी कनेक्ट करत जाईन आता लाईव्ह स्ट्रीम. थोडंसं काय करावं लागेल, थोडं सकाळी मला पटकन आवरावं लागेल, एवढंच मात्र होईल मग. पण ट्राय करेन पटकन आवरण्याचं वगैरे. नाहीतर काय होतं, काल खूपच हे झालेलं, काल सारखं मला चालू बंद चालू बंद करावी लागली लाईव्ह स्ट्रीम. अक्षरशः 6 वेळेस मी लाईव्ह स्ट्रीम काल कनेक्ट केलेली, पण 6ही वेळेस मला जास्त वेळ त्यात बोलताच आलं नाही, असं झालेलं. बघूया, अजून तर कोण कनेक्ट झालेलं नाही आहे. जे पण कनेक्ट झाले असतील प्लीज कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला काही समजत नाही की कोण कनेक्ट झाले असं.
किशोर भाऊ हॅलो, स्वागत आहे किशोर भाऊ अगदी मनापासून. नमस्कार, स्वागत आहे. विशाल भाऊ हाय, लाईक केलं बरं. विशाल भाऊ अगदी मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. किशोर भाऊ हाय. झाले का जेवण? जेवण तर नाही, आज मुगाची उसळ बनवली होती, म्हणजे मूग भिजत घातलेले होते, तर त्याचंच थोडं नाश्त्याला बनवलं होतं. तर आज नाश्ता केलाय, चहा घेतलाय, त्यामुळे जेवण काय आज नाही केलेलं आहे. आता डायरेक्टली 2:30 वाजता जेवण. आता काय भूक पण नाही आहे, तर आता डायरेक्टली 2:30 वाजता जेवण करणार आहे. आणि एक गोष्ट आज मी केलेली आहे, जेवढ्या जणांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे आणि सी your subscribers म्हणजे जेवढे काही सबस्क्रायबर्स मला दिसत आहेत त्यांना मी सगळ्यांना रिटर्न सबस्क्राईब केलेला आहे. तुझे नाव काय आहे किशोर भाऊ? माझं नाव दीपिका आहे, दीपिका नामदेव काळबोंडे असं माझं पूर्ण नाव आहे आणि मी खेडवरून बोलते. खेड, जिल्हा रत्नागिरी येथून मी बोलत आहे. खरं तर आपला लाईव्हचा टायमिंग 1 वाजताच आहे, 1 ते 2 या वेळेमध्ये मी लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करत असते. पण काय होतंय, 12 वाजता अबीर येतो आणि तो ना बोलूनच देत नाही आहे, खूप परेशान करतोय. मग त्यामुळे म्हटलं थोडा वेळ का असे ना, एक अर्धा तास लाईव्ह स्ट्रीम घेत जाईन आणि त्यानंतर मग 1 वाजता पण ट्राय करेन लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करण्याचं, असं करत जाईन. थोडंसं मुलं असले ना की तर मग थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागत असतं सारखं. वेळ असतो दिवसभरात, वेळ नसतो असा विषय नाही आहे, पण ते बोलूच देतील त्या वेळेमध्ये असं होत नाही किंवा व्हिडिओज पण क्रिएट करू देत नाहीत, बोलून पण देत नाहीत, असं आहे. <laughs> दीपू ताई दाजी कुठे गेले? किशोर भाऊ ते ऑफिसला गेलेले आहेत. त्यांचं ऑफिसचं टायमिंग असतं 10 वाजताच असतं, 10 ते संध्याकाळी 7पर्यंत असं ऑफिसचं टायमिंग असतं. तुमचं झालाय का चहा वगैरे नाश्ता? जय हिंद दोस्तो. अक्षय भाऊ कनेक्ट झालेले आहेत. अक्षय भाऊ म्हणजेच प्रदीप भाऊ, स्वागत आहे. काय म्हणताय आमची मुंबई? <laughs> काही नाही, बस सगळ्यांशी बोलत आहे. 1 वाजता पण लाईव्ह स्ट्रीम जमलं तर कनेक्ट करणार आहेच, त्यात काही विषय नाही. पण म्हटलं चला आता डेली असंच करत जाईन, थोडे सकाळी लवकर कामं आवरत जाईन आणि 11:30 किंवा 11:45ला तरी एक 15-20 मिनिटासाठी तरी लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करत जाईन, कारण की अभिर्नानंतर बोलून देत नाही किंवा काहीतरी असतं त्याचं. विक्रम भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. जेवण झालं का ताई? विक्रम भाऊ नाही, जेवण नाही, आज नाश्ता केलेला आहे.
बिंदास्त जगा. कुठून आहात ताई तुम्ही? बिंदास्त जगा, मी खेडवरून बोलते. खेड, जिल्हा रत्नागिरी येथून मी बोलत आहे. आपण कुठून बोलत आहात? अक्षय भाऊ म्हणजेच प्रदीप भाऊ. ना हम अमिताभ, ना दिलीप कुमार, ना किसी हीरो के बच्चे, हमें सीधे साधे अक्षय. अक्षय अक्षय भाऊ, अगदी स्वागत आहे. ताई साहेब आज लवकर, छान. विक्रम भाऊ, मी ठरवलेलं आहे की मी कोण अवेलेबल असतीलच असं मी सांगू शकत नाही, पण अवेलेबल असतील त्यांनी कनेक्ट होतील, नसतील त्यांनी त्यांचं त्यांचं वर्क करतील. कोणालाही आपल्या लाईव्हमध्ये कधीही हे नसतं, बळजबरी नसते की तुम्ही अक्षरशः बोलाच लाईव्ह स्ट्रीममध्ये. माझं स्पष्ट म्हणणं आहे की वेळ असेल, खरंच तुम्हाला थोडासा वेळ असेल तर 5 मिनिट का असेना लाईव्ह स्ट्रीमला थांबा, 1-2 कमेंट करा. कारण की मलाही माहीत आहे सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं आणि त्या वेळातला वेळ काढून तुम्ही सपोर्ट करताय, हीच गोष्ट खरं तर माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे आज ना ह्यासाठी लवकर केलंय, अबीर ना बोलूच देत नाही, म्हणून मग मी थोडा वेळ म्हटलं आता डेली असंच करेन, थोडं लवकर पण कनेक्ट करत जाईल. विक्रम भाऊ जय हिंद. ताई साहेब, लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला लाईक डन. धन्यवाद विक्रम भाऊ, खूप खूप धन्यवाद. मग ताई साहेब आम्ही बोललो, आता काहीतरी फायदा झाला. <laughs> होय विक्रम भाऊ. अक्षय भाऊ, खरं तर मला ना लॉंग व्हिडिओ पण क्रिएट करून घ्यायचा होता. जसं की तुम्ही बोललेले की लॉंग व्हिडिओ क्रिएट करत जा, लाईव्हमध्ये 1-1.5 तास आपण हे करण्यापेक्षा. पण विक्रम भाऊ काय होतं, लाईव्ह एक तर लाईव्ह करू शकतो, नाहीतर लॉंग व्हिडिओ करू शकतो, असं आहे. एकाच वेळी आपण सगळं वर्क नाही करू शकत, असं आहे. एका वेळी एक एक म्हणजे कसं छोटे छोटे गोल्स ठेवावे लागतात आणि त्यानुसार वर्क करावं लागतं. कारण की खूप सारा वेळ भेटत नाही ना. लहान मुलं असले की कसं एक व्यवस्थित वेळ भेटत नाही असं होतं. पण तरीही वेळातला वेळ काढून आपण करत राहायचं असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे मी करत असते. आज कामं लवकर आवरलीत आणि त्रिशा आज लवकर पण उठलेली होती, त्यामुळे लवकर झोपलेली आहे. त्यामुळे म्हटलं चला थोड्या वेळासाठी बोलूया. आणि तुमचे सजेशन्स छान आहेत विक्रम भाऊ, धन्यवाद. मी थोडं शॉर्ट्स व्हिडिओ कमी टाकेन, पण लाईव्ह स्ट्रीम आणि लॉंग व्हिडिओकडे जास्त लक्ष देईन. अक्षय भाऊ, ना हमसे हमने शाहरुख जैसा जाम, ना ऋतिक जैसा लुक्स, ना आमिर जैसे क्यूटनेस और ना सलमान जैसी बॉडी, क्योंकि हम है खिलाड़ियों के खिलाड़ी. अक्षय, ओके अक्षय भाऊ, छान. महाराष्ट्र, हाय ताई, हॅलो, स्वागत आहे. विक्रम भाऊ, ताई साहेब हळूहळू होऊन जाईल असं आम्हाला वाटतं आता. विक्रम भाऊ, होईल, सगळं काही ॲडजस्ट होईल, काही तसं हे नाही. आपण प्रयत्न करायला मागे हटणार नाही आहे ना, तर मग विषयच नाही आहे. आणि काय जास्त विचार करत बसायचं नाही. जेवढ्या कनेक्ट झाले, अवेलेबल असतील ते कनेक्ट होतील, असं काही नाही आहे आणि कंपल्शन नाही आहे. मला ना ह्या संबंधीचा एक व्हिडिओ बनवायचा आहे लॉंग व्हिडिओमध्ये.
बरेचदा असं होतं की कंपल्सरी याच तुम्ही आमच्या लाईव्हला, आम्ही तुम्हाला सपोर्ट केला आहे, तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये आलंच पाहिजे किंवा तुम्ही आम्हाला लाईव्हमध्ये येऊन सपोर्ट केलाच पाहिजे, असं मला जाणवलेलं आहे. काल एका लाईव्ह स्ट्रीममध्ये कनेक्ट झाले होते, मग त्यासंबंधी मी एक लाँग व्हिडिओ टाकणार आहे. असं काही नाही, म्हणजे मला थोडंसं वेगळं वाटलं. कसं असतं, कोणाच्या अडचणी असतात, त्यामुळे ते लाईव्ह स्ट्रीमला, प्रत्येक लाईव्ह स्ट्रीमला कनेक्ट नाही होऊ शकत ना. जसं की मी सबस्क्राईब डन तर सगळ्यांना करते, ज्यांनी ज्यांनी म्हटलं की आम्हाला सपोर्ट करा त्यांना मी सबस्क्राईब डन करते, पण मी त्यांच्या लाईव्हमध्ये जाऊ शकत नाही, कारण की एकतर डेटा बॅलन्स लिमिटेड असतं, त्याचप्रमाणे माझंच वर्क करायला मला प्रॉपर वेळ भेटत नाही, तर लाईव्ह स्ट्रीमला मी कधी जाईन कोणाच्या, असं होतं. तर थोडंसं ना अंडरस्टँड केलं पाहिजे सगळ्यांनी, एकमेकाला एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे. ह्या संबंधीचाच लॉंग व्हिडिओ मी बनवणार आहे, बघूया काय काय बोलता येईल त्यामध्ये. तसंच विक्रम भाऊ, माझं म्हणणं आहे, जसं की तुम्ही सुद्धा तुमचं चॅनल ओपन केलेलं आहे, तुम्ही जेव्हा तुमच्या चॅनलचं वर्क स्टार्ट कराल ना, तुम्हाला वेळ भेटणार नाही इतरांच्या लाईव्हला जॉईन व्हायला वगैरे, असं होतं बरेचदा. अक्षय भाऊ, लगता है आसमान का चांद धरती पर उतर आया है. अक्षय भाऊ, विक्रम भाऊ काय म्हणतात? महाराष्ट्र. विक्रम भाऊ, प्रदीप भाऊ तुमच्या शायरी खूप छान आहेत. होय, छान आहेत शायरीज. महाराष्ट्र, काय बोलत आहात पण डिलीट करताय, बॅक घेताय कमेंट. ओके, ऐकायला चांगलं वाटेल, लवकर बनवा. ओके विक्रम भाऊ, ठीक आहे, नक्कीच बनवायचं तर आहेच, विचार तर आहे कंटेंट असं बनवायला की माझं मत मी त्यावर मांडणार आहे. असं काही कोणाला ट्रोल वगैरे करायचं नाही आहे आपल्याला. जसं की मागे शिवभाऊंनी एक <laughs> बोललेले आणि त्यावर मी व्हिडिओ बनवलेला, तर त्यांना थोडंसं वाईट वाटलेलं. पण मी मेनमध्ये त्यांना ट्रोल वगैरे किंवा त्यांना एक हे करण्यासाठी म्हणून बनवला नव्हता, फक्त माझं मत मला मांडायचं होतं म्हणून मी बनवला होता तो लॉंग व्हिडिओ. अगदी त्याच पद्धतीचा हा एक विषय मला वाटतं की आपण मांडायला हवा. तर बघूया काय काय बोलता येईल त्यामध्ये. असं काही ठरवून बोलत नसते, स्टार्ट केलं एकदा कॅमेऱ्यासमोर बोलायला की बोलत असते, असं असतं. लगी आज सावन की फिर वो झड़ी है, वही आग सीने में फिर चल रही है, यही तो ख्वाबों ख्यालों की मेरे साथ बरसात भी रो पड़ी है. अक्षय भाऊ, ओके, अक्षय भाऊंना सॉंग्स वगैरे फार आवडतात वाटते. विक्रम भाऊ खूप खूप धन्यवाद, मंडळ आपले आभारी आहे. ओके अक्षय भाऊ, महाराष्ट्र, तुम्ही खूप भारी दिसत आहे. काय नाव तुमचं आणि चॅनलचं काय कमेंट करताय? असो. वहिनी एखादी मुलगी बघा मला लग्नासाठी कोकणची. बरं, बघावं लागेल. तुमच्या चॅनलचं नाव आधी तुम्ही हे करून टाका. महाराष्ट्र, तुम्हाला मी ब्लॉक केलेला आहे, कायमचं ब्लॉक केलेलं आहे आणि बिलकुल मला वाद घालायचा नाही तुमच्याशी. तुमच्या चॅनलचं नाव तुम्ही आधी काढून टाका अक्षरशः, त्याची लायकी नाही तुमची त्या चॅनलच्या आयडीचं नाव ठेवायची.
अक्षय भाऊ, वहिनी एखादी मुलगी बघा मला आता लग्नासाठी कोकणची. बरं ठीक आहे. <laughs> विक्रम भाऊ, ताई साहेब कोणाला काय वाटेल, आपण आपले म्हणणं मांडायचं, आपलं तोंड कोणी दाबून धरू शकत नाही. तुमचा विचार तुमचा, तुम्ही नक्कीच बनवा ताई. हा विक्रम भाऊ, नाही असं काही निगेटिव्ह बोलायचं नाही आहे, बस कोणाची अडचण असू शकते आणि आपण मिसअंडरस्टँडिंग करून घेत असतो कधी कधी एखाद्याबद्दल, की आपल्याला कसं वाटत असतं की आपण त्याला सपोर्ट करतोय पण त्यानं आपल्याला सपोर्ट केलेला नाही आहे किंवा तो आपल्या लाईव्ह स्ट्रीमला येत नाही. आता बघा मोना ताईंनी माझ्या लाईव्हला आलेल्या आहेत, पण मला शक्यच होत नाही आहे त्यांच्या लाईव्हला जायला वगैरे, असं होतं आहे. त्यावेळेमध्ये एक तर मी क्रिएट करत असते व्हिडिओज वगैरे, असं होतं. त्यांनी काही बोललं नाही मला, पण असं होतं बरेचदा. आणि एकतर कसं एकदम कधीही आपल्याकडे एक लिमिटेड बॅलन्स असलं की पण भरपूर प्रॉब्लेम होतो. वेळ असून पण एखाद्याची लाईव्ह आपण जॉईन करू शकत नाही, असंही होतं. Pranag Patil, my name is Pranag Patil, Jalgaon, Maharashtra. Okay, my name is Pranag Patil, Jalgaon, Maharashtra. Okay Pranag भाऊ, स्वागत आहे. विक्रम भाऊ, ताई साहेब कोणाला काय वाटेल, आपले विचार मांडायचे. ओके, सेड हाय. अर्जुन भाऊ, लव is there any से पहले लाइक करूँ लेकिन मॅडम तुम्हारा रिझल्ट. नमस्कार मॅडम, लाईक. अर्जुन भाऊ स्वागत आहे. अर्जुन भाऊ सेड हाय. अनिल भाऊ गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. विक्रम भाऊ, ताई साहेब ते त्यांचे अडचण असेल पण तुमचे विचार कोणीही लपवू शकणार नाही, तुम्ही नक्की बनवा. ओके विक्रम भाऊ, ठीक आहे, नक्की बनवेन मी त्यासंबंधी व्हिडिओज. काय मंडळी, न्याहारी हुई गई का? मनोज भाऊनी एकदम छान अशी कमेंट टाकलेली आहे. युनिक काहीतरी असतं त्यांचं मस्करी टाईपमध्ये. तर होय होय मनोज भाई, आमची न्याहारी हुई गई हे काय म्हणतात ते कसं बोलायचं. जळगाव ना कोण से, जळगावचं कोण आहे असं विचारताय का? अनिल भाऊ स्वागत आहे. अनिल भाऊ, काय म्हणते तुमचं चॅनल? रात्री काय झालं, अचानक गायब झालं तुम्ही, नाराज करता तुमच्या सबस्क्रायबर्सना. <laughs> अनिल भाऊ नाही, रात्रीच्या वेळेस जी लाईव्ह स्ट्रीम मी कनेक्ट करत असते ना, तर माझ्या मोबाईलला मी कनेक्ट करत असते आणि दुसऱ्या मोबाईलमधून मी रिप्लाय करण्याचा ट्राय करत असते, पण कोण तुम्ही कनेक्टच झाले नाही असं झालं. म्हणजे ती म्यूट असते लाईव्ह स्ट्रीम, पण थोडा वेळ असतो आणि तर म्हणते चला 10-15 मिनिटासाठी जॉईन करूया आपण. त्यावेळेस 12-12:30ला कोण काय सगळे झोपी गेलेले असतात असं आहे. तरी पण वाटतंय की चला जे अवेलेबल असतील ते कमेंट करतील. त्यांना म्हटलं मग मी माझं दुसरं चॅनल आहे ना दीपिका गाळबोंडे, त्या चॅनलवरून कमेंट्स रिप्लाय करत जाईन, पण कोण काय कमेंट केली नाही. माझी कमेंट मिस झाली रे अक्षय भाऊ, कोणती कमेंट मिस झाली? थांबा थांबा बघते. वहिनी एखादी मुलगी बघा मला लग्नासाठी, ही कमेंट वाचले अक्षय भाऊ.
तुमचे व्हिडिओ बहुत सुंदर है. धन्यवाद अर्जुन भाऊ. तुमचे व्हिडिओ लई सुंदर है मॅडम तुमचे. अर्जुन भाऊ धन्यवाद. मिस्टर गौतम, हॅलो, स्वागत आहे गौतम भाऊ. अनिल भाऊ काय म्हणतात? ओके ओके, ठीक आहे. विक्रम भाऊ, ताई साहेब आम्ही झोपलो होतो, आम्ही बघितलं होतं, पण मला वाटलं काहीतरी दिसत नाही, बहुतेक असंच टाकलं. नाही विक्रम भाऊ, रात्रीच्या वेळेस जेव्हा आपण मी म्यूट लाईव्ह कनेक्ट करत असते ना, तेव्हा मी दुसऱ्या मोबाईलमधून मी रिप्लाय करण्याचं ट्राय करत असते, पण काही हरकत नाही. त्यावेळेला झोपायचा वेळ असतो, तो झोपी जावा, आराम करत जा. ज्यांनी कोणी अवेलेबल असतील, जागे असतील, कमेंट टाकायची असेल तर टाकू शकता. असं काही तिथं कंपल्शन नाही. रात्रीच्या वेळेच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये कंपल्शन नाही आहे. असंही कोणत्याच लाईव्ह स्ट्रीमला आपल्या कंपल्शन नाही आहे. फक्त एक तुम्हाला वेळ असला आणि तुम्ही कमेंट केली तर छान वाटतं मला असं. एकदम जोरात चालू आहे आमचं चॅनल, तुमचा आशीर्वाद. ओके ओके, <laughs> ठीक आहे. छान मस्त चॅनल पुढे जाऊ द्यात तुमचं आणि खूप छान असं दररोज व्हिडिओ टाकत जा. आम्हीही तुमच्या पाठीमागे मागे येऊ. आता डेली व्हिडिओज आम्हीही टाकायचा प्रयत्न करू. विक्रम भाऊ, प्रदीप भाऊंची शायरी मिस झाली का बघा ताई, छान शायरी लिहितात, वाचा नक्की वाचा. नाही, मी सगळ्या शायरी त्यांच्या वाचलेल्या आहेत. आताच मी चेक केलं कोणती कमेंट त्यांची मिस झाली. नाही मिस झाली प्रदीप भाऊ, मी वाचले सगळे त्यांनी. नाही. अर्जुन भाऊ, तेलंगणा काय लिहिलंय? सनी योगिता लेगला, नमस्कार मॅडम, बाय बाय जी, रहा हूँ ड्युटी पर. ओके ठीक आहे अर्जुन भाऊ, ड्युटीवर आहात, काही हरकत नाही. अक्षय भाऊ ओके, वाचले वाचले सगळे कमेंट्स. ओके ताई. अनिल भाऊ काय म्हणतात? मॅडम कष्ट पण तेवढाच घेतलाय, शिव्या पण तेवढ्याच खाल्ल्यात आणि ट्रोलरना तेवढंच फेस केलंय, त्यामुळे आता इथे आहे. अनिल भाऊ ते तर आहेच, सगळ्यांच्या बाबतीत असंच होत असतं. म्हणजे प्रत्येकाला सपोर्ट असं भेटत नाही. तसं मलाही फारसा असा सपोर्ट भेटत नाही सगळ्यांचा. पण माझं कसं आहे, मी माझं जे काही आहे मत ना, ते डायरेक्टली असं पुढच्याच्या समोर मांडते की हां असं असं आहे आणि मला करायचं आहे आणि काही वाईट आपण करत नाही आहे, व्यवस्थितरित्याच आपल्याला व्हिडिओज क्रिएट करायचे, असं माझं ठाम मत आहे आणि मी ते मांडते. एक तर पटवून देते, पटलं तर ठीक, नाही पटलं तरी माझा हट्ट असतो, असं आहे. तर हे तर आहेच. खूप साऱ्या गोष्टींना फेस तर करावं लागतं. बघूया आपलंही चॅनल जेव्हा एक छान असं ग्रो होईल ना, तेव्हा आपलीही स्टोरी आम्ही नक्कीच सांगू तुमच्यासमोर. <laughs> पण हे तर आहे, भरपूर साऱ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. मीही केलेल्या आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी एक खंबीरपणा निर्माण झालेला आहे स्वतःमध्ये, की चला आपल्याला करायचंच आहे, आपल्याला पुढे जायचंच आहे. त्यामुळे असे जे निगेटिव्ह गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि लक्ष केंद्रित फक्त आपल्या कामावर करायचं. असं माझंही तसंच आहे. पण एक मनाला वाटतं बरेचदा असं माणूस एकदम खचून गेल्यासारखा होतो. जेव्हा ट्रोल होतो किंवा अडचणी येतात तेव्हा वाटतं असं कधी-कधी. काय पाठवलं? बापरे! लय अवघड पाठवलं. वाचता येईल का मला? गुरु सृष्टी कर, गुरु विश्वंभर, निराकार गुरु, गुरु रे निर्गुण, गुरुविन मोहे साधू मुनिजन, गुरुविन सोहे कैसे जीवन, गुरुविन नाही तर नारायण, गुरुचरित्राचे कर पारायण. अक्षय भाऊ, छान छान छान, खूप छान. व्यवस्थितरित्या वाचलंय की नाही मी? पण आजच्या युगात गुरुच महाठग आहे. मनोज भाऊ, तेही आहे खरं. बरोबर आहे. मनोज भाऊ अवेलेबल आहेत म्हणजे. मी मला झाले की काय गायब? ताईसाहेब, मनोज भाऊ न्याहारी करून आलेत. होय. मनोज भाऊ, आज तुम्ही विक्रम भाऊंचं नाव घेतलेलं नाहीये, तर तुम्ही नाव ठेवलेलं आहे त्यांचं. अक्षय भाऊ, बरोबर आहे, काही ठिकाणी होतं असं. ओके, ठीक आहे अक्षय भाऊ. काय विषय बोलत होते विसरले मी लगेचच्या लगेच. विक्रमादित्य यांचा विजय असो. ओके, धन्यवाद. <laughs> धन्यवाद मनोज भाऊ. विक्रम भाऊंचं छान असं नाव तुम्ही ठेवलेलं आहे, मलाही आवडलेलं आहे. विक्रम भाऊ, हे आपल्याला विचारतात न्याहारी केली की नाही, आमचे नाही, तुम्ही 100% केली मनोज भाऊ, आम्ही नाही तुम्ही. <laughs> विक्रम भाऊ, तुम्ही पण न्याहारी करून घेत जावा लवकर. जेवणाला उशीर होतो, त्यामुळे सकाळी काहीतरी चहा नाश्ता वगैरे करूनच बाहेर पडत जा कामासाठी. अक्षय भाऊ, कोई जाने ना कहाँ लड़ जाए नजर, देखो देखो दिल ना देखो उमर ना देख मुझे जादूगर मछली, तेरी बात लगे मुझको नकली. गाणे पाठवतात मस्त अक्षय भाऊ. तुझ पे मेरा जादू चल जाएगा, एक दिन तेरा दिल भी मचल जाएगा. ओके अक्षय भाऊ. विक्रम भाऊ, ताई साहेब आलेल्या विक्रमादित्य, तुम्ही कमेंट्स वाचा नीट. वाचले की कमेंट? कोणती कमेंट राहिले? हां, हे आपल्याला विचारतात न्याहारी केली की नाही, आमची नाही, तुम्ही 100% केली मनोज भाऊ. ओके विक्रम भाऊ, वाचले म्हणजे आम्ही केली की नाही, पण तुमची तुम्ही नक्कीच करून आलेला आहात न्याहारी, असं बोलायचंय का तुम्हाला?
विक्रम भाऊ, तुम्हाला INS Vikrant माहीत आहे का? हां, सांगा. अक्षय भाऊंनी क्वेश्चन केलेला आहे विक्रम भाऊ, जे एक भारताचे वॉरशिप आहे. ओके, युद्ध लढण्यासाठीचे जहाज. विक्रम भाऊ, प्रदीप भाऊ, तुमचं काम काय प्रॉब्लेम आहे? काय समजलं नाही. खूप छान शायरी लिहिता. दिल टूट गया है क्या भाई? <laughs> विक्रम भाऊंनी जो क्वेश्चन केलेला आहे, कृपया प्रदीप भाऊ त्यांचं तुम्ही आन्सर करावं. हां, आमनी न्यारी हुई गई. मनोज भाऊ म्हणतात आमनी न्यारी हुई गई. आमनी पण न्यारी हुई गई. मनोज भाऊ, खानदेशी लँग्वेज आहे का? चला, सगळ्यांनी नाश्ता, चहा वगैरे काय करून घ्या. थोडं कामाकडे, काम जे असेल त्याचं रुटीन एक लावून घ्या आणि मी आता बंद करते थोड्या वेळासाठी लाईव्ह स्ट्रीम. जमलं तर, जमलं तर नाही, 1 वाजता कनेक्ट करेनच. 1 किंवा 1:15 होतील, पण लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करेन. विक्रम भाऊ, दिल जुड़ेगा तभी तो टूटेगा. अचानक किसी पे दिल आया ही नहीं. सच बात तो ये है, किसी को हम पसंद ही नहीं आए, फिर भी अपन बहुत खुश है. ओके अक्षय भाऊ, ठीक आहे, काही नाही. आपल्यातच मस्त राहायचं आणि आपल्यातच खुश राहायचं. असं काही विचार करत बसायचं नाही. डेंजर डेंजर विचार करायचे नाही. विक्रम भाऊ, हो माहीत आहे ना. समुद्रातील युद्ध नौका आहे. ओके, विक्रम भाऊंना माहीत आहे त्याबद्दल. अक्षय भाऊ म्हणतात, प्रदीप भाऊ म्हणजे अक्षय भाऊ म्हणजेच प्रदीप भाऊ म्हणतात की असं काही नाही आहे, आम्हीच कोणाला पसंत आलेलो नाही आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर असं टेन्शन घ्यायचं नाही. स्वतःवर प्रेम करता आलं पाहिजे. जो स्वतःवर प्रेम करू शकत नाही तो इतरांना काय जीव लावणार म्हणल्यासारखं आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घेता आली पाहिजे. स्वतःला स्वतःची काळजी घेता आली पाहिजे. इतरांवर प्रत्येक गोष्टीसाठी अवलंबून राहायचं नाही. जास्त अपेक्षा ठेवायच्या नाही. ज्या काही अपेक्षा ठेवायच्या त्या स्वतःकडून ठेवायच्या जास्तीत जास्त <laughs> असं.
स्वतःला म्हणजे एकदम सेल्फिशच व्हा, स्वतःचाच विचार करा, अगदीच कोणाचाच विचार करू नका असं मी म्हणत नाही आहे, पण थोडं तरी आपण स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी म्हणा किंवा खुश ठेवण्यासाठी म्हणा, आपले छंद असो किंवा कोणत्याही गोष्टी असो, त्यासाठी स्वतःला थोडा वेळ दिला पाहिजे आणि इतरांनाही वेळ दिला पाहिजे, आपल्या फॅमिली मेंबर्सना असं. तर चला भेटूया आपण 1 वाजताच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. आता 15 मिनिट आहेत, त्या वेळेमध्ये मी माझा लाँग व्हिडिओ क्रिएट करून घेणार आहे. त्यानंतर अबीर आल्यानंतर अर्धा तास त्याच्याकडे थोडं लक्ष देणार आहे, त्याला काय हवं नको त्याला थोडं लिहायला बसवते आणि त्यानंतर 1 वाजता मग परत लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करणार आहे. पण फिक्स नाही बरं, <laughs> काही अडचण आली तर थोडं हे होऊ शकतं. प्रदीप भाऊ होऊन जाईल, टेन्शन नको, ट्राय मारा पण योग्य ठिकाणी मारा, नाही तर <laughs> नाही तर. ओके ठीक आहे विक्रम भाऊ. चला, हम हे सीधे साधे अक्षय अक्षय मनोज भाऊ. ओके चला, बंद करते मी आता लाईव्ह स्ट्रीम. 1 वाजता शक्य असेल, अवेलेबल असाल तर कनेक्ट व्हा. धन्यवाद. चला कमेंट्स करू नका, आता बंद करते. विक्रम भाऊ, मनोज भाऊ आणि अक्षय भाऊ म्हणजेच प्रदीप भाऊ. चला बाय. ताई साहेब अबीर यायच्या आधी पावडरचा डब्बा वरती ठेव. ठीक आहे. <laughs> नाही दररोज दररोज सांडत नाही, कधीतरी असतो त्याचं तसं. अक्षय भाऊ आणि INS Rajput हे तेच जहाज आहे ज्याने बंगालच्या खाडीमध्ये पाकिस्तानच्यांना डिस्ट्रॉय केलं होतं. ओके ठीक आहे अक्षय भाऊ, चला भेटूया 1 वाजताच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. ठीक आहे सगळ्यांना बाय बाय.